या व्हिडिओला प्लीज निगेटिव्हली घेऊ नका. माहिती नाही, पण तिथे गेल्यानंतर, तिथून आल्यानंतर मला जरा थोडंसं वेगळं वाटत आहे. <laughs>
इंटरेस्टिंग आणि शॉकिंग गोष्ट अशी आहे की लोक इथे आपल्या मरणाचा सुद्धा इन्शुरन्स करतात.
पण खरं सांगू का, म्हणजे मी कधीच, म्हणजे आम्ही दोघांनी पण कधीच अशा याच्या ठिकाणी व्हिजिट केलं नव्हतं. ते म्हटलं की मग इंडियाला कसं होतं, तर मी म्हटलं इंडियाला ना रिलिजननुसार वेगळं वेगळं होतं. आता ते गोष्ट ऐकल्यानंतर मला शॉक वाटला.
Grammatic.
Same grammar, subject plus object plus verb.
okay.
It's perfect.
Okay.
Exactly.
Yeah.
So actually, no excuse.
हा.
Actually स्मशानातनं फिरतोय आम्ही आणि ड्रिलचा आवाज येतोय. <laughs> खरंच घाबरली होती मी. रजत, हे प्रत्येक प्रत्येक ठिकाणी ही डस्टबिन आणि हे पाण्याचं का ठेवलंय
कुठे
हे प्रत्येक ठिकाणी?
साफ करत असतील ना लोक, धुवत असतील ना पाण्याने.
काय?
एक दगड इकडं अशी वस्तू कचरा उचलून इथे टाकत असेल.
हो, कारण प्रत्येक याच्यामध्ये इथे हे डस्टबिन, हे पाण्याचं प्रत्येक ठिकाणी आहे.
तिकडचं ठीकठाक, पण तिकडचं जास्त श्रीमंत आहे.
म्हणजे जसे ज्यांच्याकडे जशी त्यांची ऐपत असेल ना.
ते पण आपल्या बजेटनुसार करते.
एक्सपेक्ट नव्हतं केलं अजून येणार आहे म्हणून. मला तिथे जायचं आहे. कुठे?
पण हे काय नाही.
मी इकडे आली आहे. तर आम्ही आता ही लेडी चालली, तिला विचारलं की इथे हे पाण्याचं का ठेवलंय. त्यांनी सांगितलं की इथे हे जे आहे ते क्लीन आणि दुसरी गोष्ट म्हणजे झाडांना पाणी देण्याकरिता. आणि I think अशा प्रकारे इथे हे सगळं रेडी ठेवतात, कोणी जात गेलं असेल तर. तर ही एक वेगळी गोष्ट आहे. बापरे, हे बघ किती जवळजवळ हा ना, किती जवळजवळ आहे ना.
जवळजवळ 100 वर्ष
काय काय
100 वर्ष लागली. 25 मार्च 1902 ते 1/6/2002. जागा घेतात ना
मला असंच वाटतंय. आता बघा ही गाडी यांनी इथे एक गड्डा खोदून ठेवलेला आहे या ठिकाणी, इथे जे दिसत असेल तुम्हाला या ठिकाणी. आणि मला वाटतंय याचे पण वेगळे पैसे लागतात ना, कारण जागेचे वेगळे पैसे लागतात, तर ते बजेटनुसारच आहे.
जागेची लागत,
मला वाटलं लहान मुलांसाठीच वेगळं आहे तिकडे, पण नाही, बजेटनुसार.
परंतु त्यांचे डेकोरेटिव्ह दगड खूप आणखी
हा, तेच तर. हे दोघ जण आहेत का?
आणि दोघांचं मिळून असं. ॲक्च्युली ही जागा जी आहे ती म्हणजे माझ्या माहितीनुसार तरी बुक करून ठेवतात आधीच. आणि मग आता जसं त्यांनी सपोज मुलं असतील त्यांच्या त्यांच्या पॅरेंट्ससाठी जागा घेऊन ठेवली असेल आणि मग 2001 मध्ये जसं त्या लेडीची डेथ झाली, तिला इथे
दफनावलं.
हां.
आणि 2018 मध्ये त्यांना म्हणजे. तर आता आम्ही ना एका डेस्टिनेशन पर्यंत पोहोचत होतो, तर आम्ही रूट चेंज केला आणि आम्ही इथनं सिमेट्रीमधनं आलो, जिथे ज्या ठिकाणी लोकांना दफनवतात. तर मी तुम्हाला हा
ॲक्च्युली आम्हाला बाहेरच्या साईडने जायचं होतं, पण मग आम्हाला थोडंसं इंटरेस्टिंग वाटलं, आतमध्ये लोक पण बरेच दिसले, मग आम्ही आत आलो.
हा आणि बघितलं आम्ही की ना हे इथले जे सिमेट्रीज आहे याला टुरिस्ट प्लेस म्हणून पण म्हणतात, कारण बऱ्याच ठिकाणी असं असतं ना की बऱ्याच या सिमेट्रीज ज्या आहे त्या लोकांना ॲज अ टुरिस्ट म्हणून पण ठेवतात.
हां हां हां, म्हणजे करेक्ट. इवन आम्ही एकदा कुठेतरी कोणत्या तरी सिटीला गेलेलो, मला नाव नाही आठवत, मी तुला आठवेल. तर तिथे आम्ही विचारलं एका जणाला की आणखीन इथे काय बघण्यासारखं आहे, कारण खूप मोठी सिटी नव्हती. तर ते म्हटले की इथलं जे इथलं जे फ्रेडॉफ आहे, जे सिमेट्री आहे त्याला व्हिजिट करा, ती खूप सुंदर आहे. आणि जे डेकोरेशन करतात, फुलं लावतात आणि स्पेशली स्प्रिंग आणि समर सीझनमध्ये ते पूर्ण झाडं आहेत, फुलं येतात खूप सुंदर सुंदर, तर लोक फोटोज वगैरे काढायला सुद्धा येतात, म्हणजे बघायला.
हा, येतात. हा, आणि इथे आम्ही ओव्हरऑल जे बघितलं सिमेट्री ज्या लोकांच्या आहेत त्या ठिकाणी आम्ही असं बघितलं की ज्या छोट्या छोट्या, आम्हाला असं वाटतं की ज्यांची जशी ऐपत त्याप्रमाणे त्यांची ते जागा आणि तशा प्रकारच्या सिमेट्री आहेत.
राईट.
मग आम्ही जस्ट हा
हा, करेक्ट. म्हणजे मी असं ऐकलं होतं, म्हणजे मी कुठेतरी वाचलं होतं किंवा कोणाकडनं तरी ऐकलं होतं की इथे जर्मनीमध्ये वगैरे असं आहे की जर तुम्ही जन्माला आले तर तुम्हाला कुठे गाडलं गेलं पाहिजे आणि तुमचे पुढच्या म्हणजे लास्ट राईट्स तुमचे कुठे झाले पाहिजे, त्यासाठी तुम्हाला जमीन वगैरे बुक करून ठेवावं लागतं.
हा ते
तर मी कुठेतरी ऐकलं होतं.
हा आणि
मग आता मी हिला पण असं सांगितलं बघता बघता की म्हटलं मी असं ऐकलंय. मग हिला एक लेडी भेटली, तर मी तू काय बोलली ते सांगू शकतेस.
हा, आता एक लेडी भेटल्या, तर त्या म्हटले की बर्लिन सिटीमध्ये ना चार असे हे आहे सिमेट्री आहे जे बघण्यासारखे आहे. तर ती म्हणे मी पण इटलीवरनं आलेली आहे, मला हा नाही, ती इथले नाही, त्या इथल्या नाही आहेत.
हम्म. अच्छा, तिथली नव्हती लेडी. हा, ओके.
तर आजी होत्या त्या बेसिकली, काहीतरी त्यांची एज त्यांनी सांगितली 78 इयर्स.
हा.
तर त्या <laughs> आल्या होत्या इथे फिरायला. तर त्यांनी सांगितलं की इटलीमध्ये, मी इटलीमधनं आहे, 2 वर्ष झाले मला इथे येऊन आणि मी सुद्धा हे बघायला आली. मग मी त्यांना त्यांना विचारलं की इटलीमध्ये कसं आहे, ते म्हटले इटलीमध्ये पण असंच आहे सेम. तुम्हाला तुमच्या डेथच्या अगोदर जी आहे तुम्हाला कुठे हे दफनवायचं आहे, हे करायचं आहे, तुमचं शेवट कुठे तुमची बॉडी ठेवायची आहे, त्यासाठी तुम्हाला पहिलेच तुमची जागा रिझर्व्ह करून ठेवावी लागते.
हम्म.
आणि मग मी मग अजून त्यांना डिटेलमध्ये विचारलं सगळ्या गोष्टी की काय फुलं वगैरे छान डेकोरेट वगैरे करून ठेवतात. तर ते म्हटले की हे त्यांचे जे मुलं असतील, नातवंड असतील, ते त्यांची इच्छेनुसार, कारण काही काही तर आम्हाला खूप छान डेकोरेट करून दिसले आणि काही काही तर म्हणजे नव्हतंच काही, तर कोणी त्यांना नसेल आहे कदाचित.
हा. आणि काही काही म्हणजे दगड वगैरे लावतात ना, त्यावर नाव वगैरे लिहिलं असतं, ते खूप मोठे मोठे होते.
हा, खूप मोठे मोठे होते.
प्रॉपर त्याला असं कंपाऊंड वगैरे केलं होतं एकदम डिझायनर ग्रिलचं.
हा.
तर म्हणजे आम्हाला, आणि सुरुवातीला आम्ही एंट्री केली तिकडे असे मोठे मोठे, पण नंतर जे आम्ही आलो तर अगदी छोटे छोटे, आणि जागा, हा, आणि जागा पण अगदी बिलकुल चिपकून चिपकून होते एकमेकाला, बिलकुल आजूबाजूला जागा नाही असं.
छोटे छोटे होते जे तुम्हाला मी दाखवले. हा. हा, तर ते म्हटले की ते म्हणजे बजेटनुसार असतं ते.
हा
पण खरं सांगू का, म्हणजे मी कधीच म्हणजे आम्ही दोघांनी पण कधीच अशा याच्या ठिकाणी व्हिजिट केलं नव्हतं. आणि नेमकं काय झालं ना, तुम्हाला दाखवते मी इथे. जे तुम्ही बघू शकता ड्रिलचा आवाज सुरू होता तिकडे आणि तो आवाज ना माणसाच्या अशा ओरडण्यासारखा, किंचाळल्यासारखा आवाज येत होता.
हा, असा किंचाळल्यासारखा एकदम.
तर थोडंसं ना घाबरल्यासारखं झालं. पण आम्ही दोघंच नव्हतो, म्हणजे भरपूर लोक होते तिथे फिरायला.
पुष्कळ लोक आणि नेहमी असतात, फिरायला येतात सगळीकडे.
हा लोक. आणि तिथे ना एक ड्रिलनी गड्डा करणं सुरू होतं. जनरली आपल्याकडे कसं ना, म्हणजे मला माझ्या माहितीनुसार तर आपल्याकडे हाताने जे असतं, काय असतं, कुदळ वगैरे असतं, त्यानी गड्डा करतात, त्याच्यामध्ये दफनवतात.
हा,
पण इथे प्रॉपर ती छोटी एक ड्रिल मशीन आणि ते प्रॉपर ते असं JCB वगैरे आणली होती आणि टेम्पो टेम्पो वगैरे आलेला होता, त्याच्यामध्ये त्यांनी ते प्लेट वगैरे आणली असेल, ते एक होतं त्याच्यावर तर.
जेसीबी टाईप आणलं होतं छोटं त्यांनी, आणि त्यांनी दोघ जणच करत होते पूर्ण. हा, आणि बाकी विटा वगैरे ज्यांनी पूर्ण ते बुजवतील, सिमेंट वगैरे ते ऑलरेडी आता साईडला आणून ठेवलं होतं तिथे त्यांनी.
हा.
आणि बेसिकली तयारी झाली असेल, कोणाची तरी डेथ झाली असेल अनफॉर्च्युनेटली, तर मग त्यांच्या पुढच्या प्रोसिजरसाठी.
हो. डेथ झाली असेल. हा. तर त्यांच्या ऍक्च्युली एजन्सीज असतात अशा सगळ्या.
हा.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला हे सांगायची होती मला की त्या आजींना मी जेव्हा विचारलं की ते म्हटलं की मग इंडियाला कसं होतं, तर मी म्हटलं इंडियाला ना रिलिजननुसार वेगळं वेगळं होतं. मी हिंदू धर्मामध्ये येते, तर हिंदू धर्मानुसार आमच्याकडे अंत्यसंस्कार जे आहे, तर आम्हाला आमचं अंत्यसंस्कार जे आहे ते अग्नी देऊन करतात. तर मग म्हणजे आता ते गोष्ट ऐकल्यानंतर मला शॉक वाटला जेव्हा त्यांनी सांगितलं की इथे पण होतं. मी म्हटलं म्हणजे आपल्या डोक्यामध्ये बघा, आपल्याला ही माहिती नसते तेव्हा आपण कसं ना एकच गृहीत धरून चालतो की नाही फॉरेन कंट्रीजमध्ये किंवा ख्रिश्चन धर्मामध्ये असं म्हणतो की आपण नाही तिथे दफनवतातच, पण असं नाही आहे.
हम्म
इथे सुद्धा ते ऑप्शन असतं की तुम्ही तुमच्या रिलेटिव्हला सांगून ते करतात, म्हणजे की नाही मला ना दफनवायचं नाही, माझा अंत्यसंस्कार असं असं करायचं.
हम्म.
मी त्यांना सांगितलं हिंदू धर्मामध्ये आम्हाला अंत्यसंस्कार आमच्या म्हणजे असं होते बा आमच्याकडे. मग त्याच्यानंतर 10वा दिवस असतो, तेरवी असते आणि सगळ्या गोष्टी. त्यानंतर वर्ष श्राद्ध असतं आणि दरवर्षी आमच्याकडे एक सण असतो.
आणि मग नंतर मग जेव्हा दरवर्षी सर्व पितृ अमावस्या असतं, मग त्यावेळेला पण आपण की आपले जे सर्व अँसेस्टर होते ज्यांची डेथ झाली आहे त्यांची पूजा वगैरे करून बेसिकली त्यांना खायला वगैरे बोलवतो, जी काही आपली प्रोसिजर आहे प्रत्येक ठिकाणी.
हा. हा, आणि ब्लेसिंग साठी आपण हे करतो.
हा,
तर त्या सगळ्या गोष्टी तर मग त्यांना सांगितलं, तर त्यांनाही थोडंसं म्हटलं अच्छा असं असतं का याच्यामध्ये, म्हटलं हो आमच्याकडे असं असतं.
तर बेसिकली बोलणं झाल्यावर आम्हाला असं कळलं की म्हणजे आम्हाला पण हा प्रश्न होता की ऑब्व्हियसली ठीक आहे, मेजॉरिटी ख्रिश्चन लोक आहेत, ख्रिश्चनिटीनुसार त्यांची ज्या काही
हा. विधी असतात.
अंत्यविधी असतील त्या होतात आणि मग त्यांना नंतर गाडण्यात येतं वगैरे. पण जर अदर रिलिजनचं कोणी असेल तर फॉर एक्झाम्पल हिंदू, आता हिंदूज पण बरेचसे लोक आहेत जे जर्मनीमध्ये परमनंट राहतात, त्यांची पण डेथ असेल, मग त्यांचं कसं?
हा. खूप लोक आहेत.
आम्ही ऐकलं होतं की त्यासाठी खूप जास्ती खर्च लागतो, तर मग ते कुठे आम्हाला असं वाटलं की दुसरीकडे असलं, मग त्या लेडीने सांगितलं की नाही, प्रत्येक सिमेट्रीमध्ये ते एक सेक्शन असतो स्पेसिफिक रिझर्व, त्यानुसार तुमच्या ज्या काही रिच्युअल्स असतील त्याच्यानुसार तुमची जी काही अंत्यविधी असतील त्या तुम्ही तिथे करू शकता आणि सगळी प्रोसिजर होतं.
हम्म.
पण अगेन त्याच्यासाठी खूप जास्ती खर्च लागतो. आणि इतकंच नाही तर इंटरेस्टिंग आणि शॉकिंग गोष्ट अशी आहे की लोक इथे आपल्या मरणाचा सुद्धा इन्शुरन्स करतात, कारण ही जागा घेणं, त्यानंतर बॉडी तिकडनं हॉस्पिटलमध्ये असतील कुठनं इथे आणणं आणि सगळ्या गोष्टी खर्च करणं.
करतात.
आता हे जर मशीननी पूर्ण खोदकाम वगैरे चालू आहे, ह्या सगळ्या गोष्टी करणं, तर ह्याचा जास्त खूप जास्ती खर्च असतो.
खर्च लागतो.
मग त्याचाही सेपरेट इन्शुरन्स असतो. तुम्ही आधी जगता आहात तेव्हाच त्याचे इन्शुरन्सचे पैसे पे करत राहा आणि जेव्हा केव्हा तुमची डेथ होईल मग तेव्हा ती कंपनी सगळे तुमचा हा खर्च करेल.
आणि आम्ही मॅक्सिमम आम्ही काय ना आतमध्ये गेल्यानंतर व्हिडिओ वगैरे असे शूट नाही केले, म्हणजे माईक वगैरे लावून फक्त एक दोन ठिकाणी असं बोललेलो आहोत, कारण माहिती नाही तिथे गेल्यानंतर ना एक वेगळीच फिलिंग आली जे लोक गेले आहेत त्यांच्याबद्दल, त्यांच्या सोल्सबद्दल.
हां.
त्याच्यामुळे मी आतमध्ये जाऊन वगैरे असं शूटिंग वगैरे फार केलं नाही. म्हटलं चल बाहेर आल्यानंतरच तुम्हाला एक्सपिरियन्स वगैरे सांगेल. म्हणजे बोलून शूट नाही केलं, नॉर्मल जसं काढायचं तसं काढून तुम्हाला दाखवण्याकरिता एक.
हां, व्हिडिओ काढला.
तर ओव्हरऑल आमचा असा इथला एक्सपिरियन्स होता. माहिती नाही पण तिथे गेल्यानंतर, तिथून आल्यानंतर मला जरा थोडंसं वेगळं वाटत आहे. <laughs> ठीक आहे, तर आता आम्ही पुढे पुढच्या स्पॉट ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी पोहोचतो.
ठीक आहे.
Oh, nice.
Whatever the experience we have, we just share on the internet because we would like to explain to the our Indian community because it's new for everyone,
Okay. Yes, okay.
Yeah.
right?
Okay. And you making it, you put it in on YouTube
So that's why
YouTube.
then?
YouTube, yeah.
Yeah.
Ah, okay. Wow.
Thank you.
Great. I think it's nice.
<laughs> Yes.
Thank you so much.
And it's nice because it looks really nice to see you together and exchange. I mean, I'm sure.
<laughs> Düsseldorf
Do you live?
Düsseldorf.
Ah, in Düsseldorf.
in NRA.
Yeah.
Ah, okay.
And we started from Düsseldorf, like Hanover, Bremen, Bremerhaven, Hamburg, and
Ah, okay, you're making a big tour.
Yeah.
How long you taking them?
entire Germany tour. Maybe 1, 2.
It's like 1.5 month we will take, but we will cover most of the cities from our city.
Okay.
Just go on Saturday, Sunday and come back.
Okay. Ah, okay, and then come back.
Yeah.
Okay.
And then for like Hamburg, Berlin is like far from our
Yeah.
Munich.
city.
So,
Yeah, and then you stay.
So we have to stay in the hotel or the friend's home.
Yeah.
So now in Berlin, we are living in the friend's home, and another cities like we just book hotel or hostels like that.
Ah, okay. Okay. Okay.
yeah.
Wow. And then you're making on YouTube.
<laughs>
It's like visiting. I mean, what is the title of it?
It's Germany 360 travel series.
Ah,
It's
So we are completely
okay.
360 travel
covering
Driver.
series
because it's almost 3.5 months and we have visited 12, 13 countries
Ah, wow.
<laughs> in Europe.
in Europe, but not the Germany. So now we decided let's explore the, yeah,
Ah, okay. But you in Düsseldorf you work and you, I mean, your job is there
Yeah.
yeah.
and then you, well, I live
Düsseldorf is where.
Visiting here.
here 20 years now, 21 years.
Oh, nice.
Ah, even though you are from Belgium, you live in Berlin.
I'm from Vienna, but my husband is Swiss.
Ah,
Ah, okay.
We met in London, but then he was already living in Berlin.
Wow.
So
you're from Belgium.
That's
Your husband is Swiss.
Swiss, yeah,
Swiss.
You met in London.
London, Berlin, exactly.
You're living in Germany. <laughs>
That's nice.
<laughs> But we have five children,
We haven't visited yet Switzerland.
Huh.
Uh-huh.
and they all were born in Berlin, so they're very much Berliner.
Ah, okay. They are.
Oh, nice, nice.
So I used to, I mean, I when I was 23, I lived in Nepal for 6 months and I could speak fluently Nepali.
Wow.
Uh-huh.
which is like Hindi, but I forgot all of it.
Yeah.
When you don't use a language, it's
Okay. Right.
It's like
and you speak Hindi with each other, or
Yeah. Marathi.
it's Marathi. It's our mother tongue is Marathi.
So we are from Maharashtra,
Marathi?
Maharashtra, Bombay. Do you know?
Mumbai, Bombay.
Yeah, Bombay, yeah.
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 Speak German, like Netherlandish, is has the same grammatical structure than Nepali, and I guess Hindi too, because you have the verb always at the end.
Mm-hmm. Mm-hmm.
Yeah.
Grammatic.
Same grammar.
Okay.
Subject plus object plus verb.
It's perfect, exactly.
Okay.
Yeah.
So actually, no excuse.
Uh-huh. Yeah, I don't. She speaks good German. I am very much little.
You have to learn.
Because I love to speak with people. And it's very important to speak with people when you are learning new language.
Yeah, then you have to learn.
Yeah.
Exactly.
Theoretical knowledge is not important.
No, you're totally right.
<laughs>
You're totally right. And what is your job in Düsseldorf then?
I'm in human resources department, first German company.
Ah, okay. From an Indian company or a German? Ah, okay. But that you came directly from India to work here.
<laughs> Yeah, we came directly from India.
Ah, yeah. <laughs>
Wow.
<laughs>
Well, that's nice to meet you. Well,
Yes, same here.
Same here.
Like you're very kind, you're very talkative,
It was really nice.
yeah, well, you too.
and very nice.
But it was really nice to see. And I was like curious, what do they do with this? And I'm very curious.
<laughs> Very nice.
<laughs> Well,
<laughs>
It's always nice to.
good luck with
Thank you so much.
Yes, yes.
visiting, and
Thank you so
Thank you.
I hope you'll be to Belgium and you'll be happy to see that too.
Namaste. <laughs> Perfect.
<laughs> Okay.
much.
<laughs> Bye.
Thank you. Bye.
तर आता जस्ट आम्ही व्हिडिओ शूट करत होतो तर एक आम्हाला लेडी भेटल्या, त्या पण वयस्करच होत्या जवळपास, आणि त्या खूप छान बोलल्या. लाईक त्यांनी थांबवलं, नमस्ते केलं आणि खूप पॉझिटिव्ह.
हा. आणि त्यांनी आम्हाला विचारलं स्वतःहून की तुम्ही नेमकं काय करता दोघं व्हिडिओ शूट करून.
हां, तर आम्ही सांगितलं की आम्ही व्हिडिओ शूट करतो, आम्ही यूट्यूबर पण आहोत. आणि मग त्यांनी विचारलं आम्हाला तुम्ही का कुठे काम करता, काय करता, आणि खूप खूप जास्ती चांगल्या पद्धतीने ते बोलल्या.
हा.
त्यांनी सांगितलं आम्ही नेपाळला पण होती 6-7 महिने आणि मला थोडंफार हिंदी पण येत होतं तेव्हा, आता मी थोडी विसरली. त्या ॲक्च्युली बेल्जियमचे आहे, त्यांचे हस्बंड स्वित्झर्लंडचे आहे, ते दोघं जण ॲक्च्युली लंडनला भेटले होते आणि मग आता ते बर्लिनमध्ये राहतात आहे.
आणि आता बर्लिनमध्ये राहतात, जर्मनीमध्ये.
बट ते ओव्हरऑल त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांना म्हटलं की आम्ही हे असं ना थोडंसं व्हिडिओ वगैरे काढले, ते म्हणजे ऑफकोर्स म्हणजे तुम्ही शेअर करायला पाहिजे या सगळ्या गोष्टी.
हा, जर तुमच्यासाठी ह्या नवीन आहेत सगळ्या गोष्टी आणि इंडियन्स लोकांसाठी पण नवीन आहे, तर नक्की तुम्ही शेअर करा. आम्ही पण बऱ्याचशा गोष्टी बाहेरच्या इंडियामध्ये काय काय चाललं आहे, काय गोष्टी आम्ही त्या पण बघतो युट्यूबवर वगैरे ऑब्व्हियसली. तर ती म्हणले की यांनीच वर्ल्ड कनेक्ट होतं.
हां,
आणि ऑब्व्हियसली आमचा पण मोटो तोच आहे की इथे काय आहे, म्हणजे फक्त चांगल्या चांगल्याच गोष्टी किंवा पॉझिटिव्ह वाल्याच गोष्टी दाखवायचं असं नाही, हा असं पण नाही, सगळं पॉझिटिव्ह निगेटिव्ह लाईफ कशी आहे, तर मग डेथ झाल्यावर पण काय होतं हे पण तुम्हाला दाखवायचं.
काय आहे किंवा एकदम निगेटिव्हच गोष्टी दाखवायच्या असंही नाही आहे, जे रिअल आहे हा तेच. आणि हे आमच्यासाठी पण सरप्रायझिंग होतं हे सगळ्या गोष्टी.
आणि राईट,
तर प्लीज मला एवढंच सांगायचं आहे, I know तुम्ही खूप आमच्या व्हिडिओजला पॉझिटिव्हली घेता, सगळ्या गोष्टीला अप्रिशिएट करतात, पण काही लोक असतात थोडंसं वेगळा विचार करू शकतात, तर प्लीज तुम्ही तसा विचार करू नका.
करेक्ट, हा,
या व्हिडिओला प्लीज निगेटिव्हली घेऊ नका. आम्ही फक्त आणि आम्ही जे पण तिथे रूल्स लिहिलेले होते की तुम्ही म्युझिक वाजवू नका, किंवा डान्स करू नका, जोरात ओरडू नका, त्या कोणत्याही गोष्टी आम्ही तिथे ते केलेल्या नाही.
जोरात ओरडू नका. हा
नॉर्मल आमचं जे काही व्हिडिओ काढायचं ते केलं. लोकांनी तिथे फोटो, लोक तिथे फोटो सुद्धा काढत होते, पण आम्ही तसाही काही प्रकार केला नाही.
हा
आम्ही चुपचाप व्हिडिओ काढला, ज्या लोकांना जे प्रश्न विचारले ते विचारले. आम्ही माहिती हा बाहेर येऊन आम्ही बघा तुम्ही ते हे इकडे आहे सगळी ती सिमेट्री आणि आम्ही बाहेर येऊन शूट केलं.
विचारलं आणि बाहेर येऊन सगळं शूट केलं.
तर एकच रिक्वेस्ट आहे त्या लोकांना ज्यांच्या मनामध्ये थोडं पण असा विचार येत असेल की नाही आपण यांना असं म्हणू, तर प्लीज असा विचार करू नका.